नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. संभाजीनगरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर आश्रमातील महाराजानं लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. कन्नड तालुक्यातील हतनूर शिवारातील आश्रमात ही घटना घडली आहे. दादासाहेब अकोलकर असं नराधम महाराजाचं नाव आहे. मुलींवर अत्याचार करणाऱ्या महाराजावर कन्नड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. आश्रमातील इतर मुलींसोबत देखील लैंगिक अत्याचार झाल्याचा संशय वर्तवण्यात येत असल्यानं पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. नाशिकच्या सिडको परिसरात खासगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकानं दहा वर्षीय चिमुकलीचा विनयभंग केल्यानं खळबळ माजली आहे. उपेंद्रनगर येथील एका खासगी शिकवणी वर्गात हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या मुलीला वर्गात एकटी बघून शिक्षकाने अंगलट केल्याची तक्रार करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकारानंतर नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात विनयभंग आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकमध्ये हिट अँड रनचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मद्यधुंद वाहन चालकाने दोन चारचाकी आणि दुचाकीला उडवलंय. विशेष म्हणजे मद्यधुंद गाडी चालवणारा समाज कल्याण विभागाचा अधीक्षक आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या प्रकरणी भद्रकाली पोलिसांनी वाहन चालकाला अटक केली आहे. Pune जिल्ह्यातील पौंड भागात हेलिकॉप्टर कोसळलंय. घोटाडे घोटोडे भागाच्या हद्दीत एका डोंगराजवळ हेलिकॉप्टरचा सांगाडा सापडलाय. उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टरने दुर्घटनाग्रस्त झाल्याची माहिती मिळते. हेलिकॉप्टरमध्ये चार प्रवासी होते, त्यापैकी दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त हाती लागलंय. स्थानिकांनी अपघातस्थळी धाव घेत मदत केली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कणकवलीतल्या वागदे येथील हॉटेल मालवणीजवळ उभ्या असलेल्या कंटेनरला मागून वेगाने येणाऱ्या दुचाकीनं धडक दिली आहे. या अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले असून कणकवलीहून ओरोसच्या दिशेने दुचाकीवरील दोघे जात होते. सीसीटीव्हीत अपघाताची तीव्रता किती भयाण होती हे दिसून येत आहे. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात एकोणीस हजार एकशे अठरा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. याआधी खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात चार हजार सातशे आठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. मात्र पावसाचा जोर वाढल्यानं पावसा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. त्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये, खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय.
Pune च्या भोर तालुक्यात शुक्रवार रात्रीपासून पावसाची संततधार सुरूच आहे. संततधारेमुळे भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी पातळीत वाढ झाल्यानं धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले. सध्या धरणाच्या सांडव्यावरून बारा हजार एकशे एकतीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग नीरा नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. विसर्ग वाढवल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर पावसाच्या तीव्रतेनुसार विसर्गामध्ये आवश्यक कमी अधिक बदल करता करण्यात येणार आहे. Pune च्या राजगड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं विंझर येथे ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेलाय. पुलावरून पाणी वाहत असल्यानं नसरापूर ते वेल्हा या मुख्य मार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. पावसाचा जोर कमी झाल्यावर पुलावरील पाणी ओसरल्यानंतर वाहतूक पूर्ववत सुरू झाली. मात्र काही काळ वाहतूक ठप्प झाल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती. शुक्रवारपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरांना पुन्हा एकदा पाण्याचा वेढा पडलाय. तर गंगापूर धरणातून दोन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीत सुरू आहे. पाऊस असाच सुरू राहिल्यास टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवला जाईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. तर दारणा धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विसर्ग सुरू असल्यानं गोदावरी आणि दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सिंधुदुर्गात शुक्रवारी रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुसळधार पावसानं भातशेतीचं मोठं नुकसान झालंय. मागील पंधरा दिवस दडी मारलेल्या पावसानं कुडाळ, पावशी, वेताळ, बांबर्डे, ओरोस येथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर वेताळ बांबर्डे गावातील मुस्लिमवाडी पुलावर पाणी आल्यानं लोकांचा महामार्गाशी संपर्क तुटला. तेरेखोल नदी धोका धोका इशारा पातळीवरून वाहतीये. तर दुकानवाड पुलावर पाणी आल्यानं काही गावांचा संपर्क तुटलाय. अरबी समुद्रात दक्षिणी वारा आणि वादळ सदृश वातावरणामुळे मासेमारी ठप्प झाली आहे. त्यामुळे कोकणातील सर्वात सुरक्षित समजल्या जाणाऱ्या देवगड बंदरात गुजरातसह तामिळनाडू आणि राज्यातील शेकडो बोटी आश्रयासाठी दाखल झाल्यात. हवामान विभागाने वादळ सदृश वातावरणामुळे समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा दिलाय. छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली आहे. सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाल्याने कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. तर दुचाकीवर मुलांना शाळेत सोडण्यास जाणाऱ्या पालकांचीही गैरसोय झाली. पावसामुळे ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं. दिवसभर पाऊस थांबून थांबून पडत होता. पावसामुळे शहरातील विविध बाजारपेठांमध्ये खूप कमी गर्दी पाहायला मिळाली.
संभाजीनगरच्या जालना एमआयडीसीत असलेल्या गजकेशरी स्टील कंपनीत भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की परिसरात मोठा आवाज आणि धुळीचे कण पसरले होते. या घटनेत सुमारे वीस पेक्षा अधिक मजूर जखमी झाले. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. चंदनझिरा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवर बंदी घातली आहे. या बंदीच्या पार्श्वभूमीवर भाविकांना मोठ्या संख्येने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती उपलब्ध करण्याचा संकल्प मुंबई महानगरपालिकेने सोडला आहे. त्याचाच एक भाग म्हणून महानगरपालिकेने यंदा गणेश मूर्ती घडवणाऱ्या मुंबईमधील मूर्तिकारांना तब्बल सहाशे सात टन शाडूची माती विनामूल्य दिली आहे. त्याचबरोबर शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती घडवण्यास प्रोत्साहन देण्यासाठी सातशे तेवीस मूर्तिकारांनी नाममात्र शंभर रुपये शुल्क घेऊन मंडप परवानगी दिली आहे. गणेशोत्सवादरम्यान कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये यासाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. पाच ते अठरा सप्टेंबर दरम्यान किमान आठ दिवस जड वाहनांसाठी बंद असणार आहे. मात्र या निर्बंधातून दूध, पेट्रोल किंवा डिझेल, स्वयंपाकाचे गॅस सिलेंडर, वैद्यकीय वस्तू, ऑक्सिजन, अन्नधान्य, भाजीपाला आणि नाशवंत माल आदी जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना वगळण्यात आलंय. चिपळूणमध्ये वनविभागानं मोठ्या प्रमाणात खैर लाकडाचा साठा जप्त केला असून अंदाजे पंधरा घनमीटर साठा असल्याचं समजतंय. पंचनामा करून वनविभागाने कारवाई सुरू केली आहे. संबंधित बेकायदेशीर खैर लाकडाचा साठा हा साताऱ्यातून आलेला असावा असा प्राथमिक अंदाज वनविभागाने व्यक्त केला आहे. राज्यातील शिक्षकांवर अध्यापनाशिवाय येणाऱ्या कामाचा अतिरिक्त ताण लक्षात घेता शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने शैक्षणिक अशैक्षणिक कामांचं वर्गीकरण केलंय. त्यामुळे आता शिक्षकांना अशैक्षणिक कामांमधून मुक्तता मिळणार आहे. शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामं लावल्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत होता. त्यामुळे अनेक शिक्षक संघटनांसह लोकप्रतिनिधींनीही हा मुद्दा उचलून धरला होता.